आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. बाळासाहेब उगळे वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवार पत्ता कट. पंजाबराव देशमुख यांच्याकडून उमेदवारी अर्ज दाखल. परभणी लोकसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीने काल बाबासाहेब उगले यांच्या नावाची घोषणा केली होती. मात्र रात्रीतून घडामोडी होऊन गुरुवार 4 एप्रिल रोजी हवामान अंदाज तज्ज्ञ पंजाबराव देशमुख यांच्या नावाची घोषणा झाली. गुरुवारी डख यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. परभणी लोकसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीचे दोन तुल्यबळ उमेदवार निवडणूक रिंगणात उतरत होते. या दोघात तिसरा उमेदवार कोण येणार याची उत्सुकता मतदारांना लागली होती. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मंगळवारी रात्री उशिरा अंबड तालुक्यातील बाबासाहेब उगले यांच्या नावाची घोषणा केली होती. मात्र त्यांच्या उमेदवारीने पक्षातील पदाधिकारी नाराज होते. माजी जिल्हाध्यक्ष आलमगीर खान यांनी वंचितच्या सदस्यत्वाचा राजीनामा प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे काल पाठवला होता. मात्र बाबासाहेब उगले हे औट घटकेचे उमेदवार ठरले. गुरुवार 4 एप्रिल रोजी राजकीय घडामोडी होऊन सेलू तालुक्यातील हवामान अंदाज तज्ज्ञ पंजाबराव डख यांना उमेदवारी अर्ज जाहीर करण्यात आली. गुरुवारी दुपारी पंजाबराव डख यांनी आपल्या उमेदवारी अर्ज दाखल केले. डख यांच्या उमेदवारींचे वंचित आघाडीच्या कार्यकर्त्यांनी स्वागत केले आहे. पंजाबराव डख हे हवामान तज्ज्ञ असल्यामुळे ते शेतकऱ्यांच्या घराघरात पोहोचलेले आहेत. लोकसभा मतदारसंघासह मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातही ते परिचित आहेत. त्यामुळे पंजाबराव डख हे निर्णायक मते घेतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात केली जात आहे. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ.
महाराष्ट्र समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर मुस्लिम धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे, शेतकऱ्याचे प्रश्न आहे, MIDCचे प्रश्न आहे, रोडचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत आणि हे सोडवण्याच्यासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि या अर्ज दाखल केल्याच्या नंतर मला सर्व शेतकरी झालं, सर्व समाज, सर्व धर्म समभाव, सर्व धर्माचे मला मदत करणार आहेत, म्हणून मी हे त्या दृष्टीने मी अर्ज दाखल केला आहे आणि उमेदवारी मिळाली. सांगितलं होतं मी पहिल्यांदा एबीपी माझाला एक न्यूजमध्ये सांगितलं होतं, समजा शेतकऱ्यांनी मला 1 रुपया टाकला समजा, ते समजायचं माझं मतदान पक्क झालं, म्हणून अशी मी त्यावेळेस मुद्दाम माझं मत घेण्यासाठी मी त्यांना असं केलं होतं. अडचणी काय असतील म्हणजे शेतकऱ्याच्या अडचणी, मी स्वतः शेतकरी असल्यामुळे मला जाणतो मी कोणत्या कोणत्या अडचणी, भावाचा, शेतकऱ्याचा भावाचा प्रश्न, कापसा घरी पडू नये, सोयाबीनला भाव नाही, 54 वरली सोयाबीन 44 ना, मी स्वतः सुद्धा 44 ना सोयाबीन घातली, म्हणजे मला स्वतःला जवळपास 2-2.5 लाखाचं नुकसान झालेलं आहे. तसंच मी माझंच एकट्याचं नुकसान नाही तर माझ्या सर्व शेतकरी बंधूचं नुकसान झालेलं आहे. हे प्रश्न देखील शेतकऱ्यासमोर मांडणार आहे.